गुरुदेव डेअरी बोला आधी केले मग. मी मागच्या 2 दिवसामध्ये 2 व्हिडिओ टाकले, एक हिरव्या वैरणीचं नियोजन, एक पशुखाद्याचे नियोजन. हे नियोजन करून आपल्याला दूध काढायचं आहे. आधी केले मग सांगितले, फुकट बोलायचं नाही, न करता सांगायचं नाही. सगळे लोक न सांगता सांगतात, का सांगतात माहीत नाही, खोटं बोलतात, का खोटं बोलतात माहीत नाही. मगाशी एक व्हिडिओ बघितला, 5 वर्षात 2 गायीपासून 15 गायी तयार केल्या. कशा होतात तो 15 गायी? 2 गायीच्या 5 वर्षात 15 गायी कशा होतात? 2 गायी वेल्या, एक खोंड झाली, एक कालवड झाली, ती 2 वर्षांनी मोठी झाली, ती वेली, जास्तीत जास्त 7-8 होतील, 15 कशी होतील? तर असे लोकांना खोटं बोलण्याची सवय आहे. आता माझ्याकडे जर वेळलं तर तुम्हाला मी नियोजन सांगितलं. माझ्या गाईचा खर्च, एका गाईचा खर्च 130 ते 35 रुपये. वैयक्तिक सांगण्यापेक्षा आता पूर्ण कोट्याचं सांगतो नियोजन, वैरणीचं आणि पशुखाद्याचं. माझ्या या गोठ्याला 24 गाई आहेत, दुसरा गोठा पलीकडं आहे. आता सध्या माझ्याकडे 36 गाई आहेत. पण या 24 गाईच्या गोठ्याचा तुम्हाला फोटो दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. या 24 गाईमध्ये 2000 पशुखाद्याला लागतात आणि 1000 रुपये हिरव्या वैरणीला लागतात, नेपियर घरचं. परंतु 1 रुपया किलो मी धरतोच. ऊसाचे पैसे त्या शेतीपासून आपल्याला काढायचे असतात. असं 3000 रुपये माझ्या ह्या गोठ्याचा दररोजचा खर्च आहे. आणि 210, 215, 195, 190 असं एक 200च्या आसपास सरासरी 200 लिटर दूध आहे. त्याच्यामध्ये 2 गायीने जरा धोका दिलेला आहे, म्हणजे उलटले आहेत, बाकी व्यवस्थित आहे सगळं. मग तुम्हाला बघायला मिळेल या गाईचा आणि या गोठ्याचा जर खर्च बघितला तर दररोजचं 3000, उत्पन्न बघितलं दररोजचं 6400, 32 रुपये भाव चालू आहे आणि 200 लिटर दूध आहे. होईल भविष्य नाही, चालू आहे. आणि त्याच्यामधून आपल्याला दररोज 3400, 3500 रुपये शिल्लक राहतात. प्रत्यक्ष बघू शकता.
हिचं बघितलं का काय? तुम्हाला एकही गाय माझ्या गोट्यात खराब दिसणार नाही. सगळ्या गाय असे दणकट हेल देत, बघायचं काम नाही. मग का करत नाहीत? हे सगळे नेपियरवर आहेत, पूर्ण नेपियर आणि घरचं पशुखाद्य, कुठलीही गोळीपेंड नाही, खर्च कमी, उत्पन्न चांगलं. आणि दूध भरपूर. आणि याच्यातून आपल्याला नफा सिद्ध होतो. 24 गायीमध्ये, 24 गायीमध्ये आपल्याला मंथली मिळत असेल. कोणाच्या नोकरीच्या मागं लागताय? तरुणांनी या व्यवसायाकडे जरूर वळावं. आतून पांढरा वरून पांढरा स्वच्छ हा व्यवसाय आहे, करावा. ज्याला शेती आहे 2-4 एकर नक्कीच करावं आणि आपलं हित, आपला विकास, आपला प्रपंच साधावा. भेटूया पुढच्या भागामध्ये.